Maratha समाजाच्या पाठोपाठ आता धनगर समाज देखील रस्त्यावर उतरणार आहे, आक्रमक झालेला आहे. धनगर समाजाचा देखील इशारा मेळावा बीडमध्ये पार पडणार आहे. आपल्यासोबत धनगर समाजाचे नेते आहेत, काय सांगाल एकंदरीत मराठा समाजापाठोपाठ आता धनगर समाज देखील रस्त्यावर उतरत आहे, तुम्ही देखील काही दिवस आंदोलन केलेलं आहे, सरकार शब्द पाळत नाही का, कसा तुमचा इशारा मेळावा असणार आहे?
राज्य सरकारने यशवंत सेनेला, धनगर समाजाला आम्ही एकवीस दिवसाचा अमर उपोषण चौंडी या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी पन्नास दिवसात आरक्षण अंमलबजावणी करतो असा लेखी शब्द पहिल्यांदा दिला. पन्नास दिवसात त्यांनी केली नाही. परत आम्ही उपोषणाला बसलो. परत पाच दिवसाच्या उपोषणानंतर त्यांनी लेखी दिलं आणि एक समिती स्थापन केली. शिंदे समिती, सुधाकर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती स्थापन झाली. दीड महिन्यामध्ये अहवाल देऊन अंमलबजावणी करू असं आम्हाला लेखी दिलं होतं, शब्द दिला होता. दीड नाही, आज दोन महिने झाले आहेत. राज्यातला धनगर समाज त्या शिंदे समितीच्या अहवालाकडे आणि राज्य सरकारच्या अंमलबजावणीकडे बघतोय, आस लावून बसलाय. पण दोन महिन्यात कुठलीही कारवाई या राज्य सरकारकडून झालेली नाही. म्हणून अकरा फेब्रुवारीला राज्यातील संपूर्ण धनगर समाज हा या राज्य सरकारला शेवटचा इशारा देण्यासाठी बीड येथे आम्ही या इशारा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याला राज्यातील संपूर्ण धनगर समाज येतोय आणि राज्य सरकारला शेवटचा इशारा देतोय. जर त्या परत सरकारला जाग नाही आली आणि अंमलबजावणी नाही झाली तर सतरा फेब्रुवारीपासून आरक्षण दिंडी ही चौंडी या ठिकाणाहून आझाद मैदानाकडे मुंबईला निघणार आहे आणि बावीस तारखेला यशवंत सेनेच्या वतीनं आझाद मैदानाची आम्ही परवानगी घेऊन ठेवली आहे. बावीस तारखेला राज्यातील संपूर्ण धनगर समाज हा मुंबईकडे आझाद मैदानावर पोहोचेल आणि अमर उपोषणासाठी आम्ही तिथं बसणार आहेत. अमर उपोषणाला बसल्यानंतर अंमलबजावणी केल्याशिवाय राज्य सरकारला आता सुट्टी नाही आणि आम्ही सोडणार नाहीत, हा इशारा देण्यासाठी आम्ही अकरा फेब्रुवारीला बीडचं आयोजन केलेलं आहे.
आपण बघू शकतो की या अगोदर देखील तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला की आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू, मात्र वेळोवेळी दुपट्टी भूमिका घेतलेली दिसते, काय सांगाल एकंदरीत?
म्हणजे आता किमान तीन ते चार वेळा या चार महिन्यामध्ये तीन ते चार वेळा या धनगर समाजाची राज्य सरकारकडून फसवणूक झालेली आहे आणि राज्य सरकारला आता सुट्टी नाहीच. तुम्ही राज्य सरकार धनगर आरक्षणापासून पळू शकणार नाही, पळवाट काढणार नाही. तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि तुम्हाला बसू देणार नाही, हा धनगर समाजाचा तुम्हाला इशारा आता आम्ही देणार आहोत, शेवटचा इशारा आहे.
आपण बघू शकतो ज्या ठिकाणी चौंडीमध्ये कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला मनोज जरांगे पाटील तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आले होते, मात्र मनोज जरांगे पाटील जे आता उद्या मुंबईला कूच करतात, तुम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी जाणार आहेत का एक धनगर बांधव म्हणून?
तर धनगर समाज म्हणजे मनोज जरांगे पाटील ते निघालेले आहेत. आम्ही सुद्धा सतरा फेब्रुवारीपासून राजमाता अहिल्यादेवींच्या चरणी दर्शन घेऊन आम्ही सुद्धा आरक्षण लढाईसाठी आम्हीही मुंबईला निघालेलो आहोत.
एकंदरीत बघू शकतो याच बीडमधून मनोज जरांगे पाटलांना सरकारला निर्णायक इशारा सभेमधून इशारा दिलता, जर वीस जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न जर प्रलंबित मार्गी नाही लावला तर मुंबईला येऊ. त्याच पद्धतीने या बीडमधून देखील आता धनगर बांधवांचा इशारा मेळावा पार पडणार आहे. या इशारा मेळाव्यामधून धनगर समाजाचे नेते काय इशारा देतात हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन गणेश शिंदेसह मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.